नमस्कार, मी बालाजी धनराज जाधव, मुक्काम पोस्ट मंगरूळ, तालुका औसा, जिल्हा Latur. माझं गाव किल्लारी भूकंपग्रस्त भागातील आहे आणि भूकंप एकोणीसशे त्र्याण्णवच्या प्रलयंकारी भूकंपामध्ये मी पण अडकलेलो होतो. त्यामध्ये जवळपास माझ्या घरातील तीन व्यक्ती मृत झालेल्या होत्या आणि मोठा धक्का आम्हाला बसलेला असताना सुद्धा त्याच्यानंतर आम्ही सावरण्याचा प्रयत्न केला आणि सावरल्यानंतर आम्ही चांगल्या पद्धतीने शेती करायला मी सुरुवात केली आणि जवळपास दोन हजार सहा सातमध्ये आम्ही द्राक्षबागची लागवड केली. द्राक्षबागेची लागवड केल्यानंतर बऱ्याच वर्षानंतर आम्ही शेती व्यवस्थित करत असताना आम्ही ते तिघ मित्र एकत्र येऊन द्राक्षबागेची लागवड केली. द्राक्षबागेची लागवड केल्यानंतर विविध ठिकाणी जाणे, मार्गदर्शन घेणे, सोलापूरची चर्चासत्र अटेंड करणे हे कार्यक्रम वेळोवेळी आम्ही करत असू. त्याच्यानंतर आम्हाला अभ्यासपूर्ण माहिती झाल्यानंतर चांगल्या पद्धतीचे एक्सपोर्टचे प्लॉट आम्ही तयार केले आणि दरवर्षी आम्ही एक्सपोर्ट करत असतो होतो. दुर्दैवाने दोन हजार चौदा साली माझ्या शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात गारपिटीचं संकट आलं आणि जवळपास माझा पंचवीस टन माल पाच मिनिटांमध्ये उद्ध्वस्त होऊन गेला. त्यामध्ये माझं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्याच्यानंतर आम्ही न खचता नवीन आणखी एक प्लॉट तयार केला आणि तो जुन्या प्लॉटला माल लागत नसल्यामुळे तो प्लॉट मोडून टाकला आणि नव्या प्लॉटचे व्यवस्थापन करण्यासाठी त्यावेळेस आमच्याकडं सांगलीवरनं वैभवकुमार जाधव सर मानसीचं काम घेऊन लातूरला आले असताना त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वर्षीवर प्रगती प्लॉटची करत होतो. आयडियल ॲग्रिसर्च इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचं व्यवस्थित काम त्यांनी करत होते आणि त्या कंपनीचे वेगवेगळ्या प्रकारचे मॉलिक्यूल घेऊन त्यांनी आमच्यापर्यंत पोहोचले, चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करत होते. ॲग्री आयडियल कंपनीचे आयरेस, परीस plus, grace grape boom two one हे औषधं आम्ही वापरले. ग्रेप बूम वन आणि टूमुळे आपटेक करण्यासाठी मदत होत होती. आयरेसमुळे माल फुगवण, लांबी, परीस प्लसमुळे मालाला चकाकी, फुगवण अशा पद्धतीचं आम्ही करत होतो. पण मध्यंतरी आणखी एक मला माझी जमीन काळी असल्यामुळे मला प्लॉटमध्ये अडचण येत होती की माझ्या प्लॉटला एक वर्ष माल माल लागत होता आणि एक वर्ष माल लागत नसे. मग त्यावेळेस आम्हाला आयडियल ॲग्रिसर्च कंपनीचे वैभवकुमार जाधव सरांच्या संपर्कात आम्ही सगळेजण होतो. सलीम हरणमारे साहेब, आमचे यादव साहेब, वैभवकुमार साहेब वेळोवेळी प्लॉटमध्ये येणं, पाण्याचे नियोजन करणं, काडी व्यवस्थापन कुण्या पद्धतीनं करणं, परत फवारण्यामध्ये काय दोष होते का नाही हे सगळं मार्गदर्शन केल्यानंतर ह्या वर्षी मला कंटिन्यू माल आलेला आहे. आणि यावर्षी माझं जवळपास सतराशे साठ झाडामध्ये पंचवीस ते तीस टनापर्यंत अपेक्षित उत्पन्न आहे. आणि आजच्या बाजारभावाप्रमाणे शंभर ते एकशे दहा रुपयेप्रमाणे रेट चालू आहेत. त्या हिशोबाने जर पाहिलं तर जवळपास आमचे पंचवीस ते तीस लाखाची ह्यावर्षी माझे उत्पन्न अपेक्षित आहे. आणि यामध्ये मोलाचा वाटा म्हणजे आयडियल ॲग्रिकल्चर कंपनीचे वैभवकुमार जाधव सर, आमचे परममित्र भीमराव यादव सर, सलीम हरणमारी सर यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केल्यामुळे मी त्याचा आभारी आहे आणि त्यांना धन्यवाद देतो.
तर आपण आज मंगरूळ गावचे सरपंच बालाजी धनराज जाधव यांच्या बागेत आज भेटत आहोत. तर गेले आठ ते दहा वर्ष झाले ह्यांनी द्राक्ष क्षेत्राबरोबरच व इतर विविध पिकामध्ये काम करत आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी कांदा लागवड असेल, केळी असेल, तसंच पपई असेल, मोठे भोपळे असतील, टोमॅटो या सर्व पिकामध्ये काम करत असताना त्यांनी नाविन्यपूर्ण काम जे करत असताना त्याच्यामध्ये एक्सपोर्ट क्वालिटीमध्ये चांगले उत्पादन घेतलेलं आहे. तर त्यांच्याकडून आज आपण एक्सपोर्ट क्वालिटीमध्ये काम करत असताना काय काय त्यांना परिस्थितींना सामना करावा लागतो त्याच्या संदर्भात आपण एक चर्चा करूया. नमस्कार.
नमस्कार.
तर आपल्या द्राक्ष बागेमध्ये ह्या वर्षी किती अपेक्षित उत्पादन तुम्हाला भेटेल असं दिसतंय?
या वर्षी जवळपास पंचवीस ते तीस टनाचं अपेक्षित उत्पादन वाटतंय आम्हाला.
पंचवीस ते तीस टनामध्ये तुम्हाला साधारण अपेक्षित दर काय आहे सध्या आणि कशा प्रकारचं तुम्ही नियोजन केलं होतं?
शंभर रुपये ते एकशे दहा रुपये आज दर चालू आहेत आणि जवळपास पंचवीस ते तीस लाखाच्या दरम्यान उत्पन्न आम्हाला अपेक्षित वाटतं यावर्षी.
हा, तर ह्या वर्षाची जर परिस्थिती पाहिली तर गेले दहा वर्ष झालं खूप परिस्थिती बिकट होती द्राक्ष बागायतदारा संदर्भात. तर ह्या वर्षी चांगली परिस्थिती आहे. तर या वर्षी नियोजन करत असताना आपल्याला जे काय अडचणी आल्या त्या तुम्ही कशा सोडवण्यासाठी इतर लोकांचे काय मार्गदर्शन आणि कसं मार्गदर्शन तुम्हाला भेटलं?
मार्गदर्शन म्हणजे वेळोवेळी कामं मुग्धम कोण लेबर मागवणं करणं, परत तुमचा सल्ला, कंपनीचे काही लोक वेळोवेळी येणं, त्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन घेणे, पानदेठ परीक्षण करणे, पाण्याच्या बाबतीतले नियोजन, ते असं पद्धत वेळच्या वेळेला कामं करून घेत गेलो आम्ही.
त्याचबरोबर तुमचं हे द्राक्ष पीक हे वर्षातून एकदा येतं, तर ह्याचे काय आर्थिक घडी बसण्यासाठी तुम्हाला एक इतर पिकं करता त्याचं नियोजन कसं असतं आणि त्याच्यातून तुम्हाला एक वार्षिक उत्पादन किती भेटतं?
नाही, त्याच्यामध्ये आम्ही सीझन वाईज पिकं करतो. टोमॅटो जून जुलैमध्ये, त्याच्यानंतर जानेवारीच्या डिसेंबरमध्ये कलिंगडाची लागवड करतो. कांदा जवळपास आम्ही सप्टेंबर ऑक्टोबर लागवड करतो. म्हणजे द्राक्ष बागेबरोबर आपणाला बरोबर टायमिंग इतर कामं करण्यासाठी पण त्या पिकाला वेळ मिळतो आणि आमचा आर्थिक खर्च भागतो त्या पिकामुळे.
आर्थिक खर्च भागतो.
हा.
त्या पिकामध्ये जे काय अपेक्षित उत्पादन असतं त्याच्यावरती तुम्ही तुमच्या आर्थिक परिस्थिती सांभाळण्यासाठी प्रयत्न करता. तसंच आणखी तुमच्या कोणत्या पिकावरती जास्त भर राहतो जेणेकरून तुम्हाला त्याच्यामध्ये उत्पादन अपेक्षित मिळतं?
जास्तीत जास्त आमचा भर केळी या पिकावर असतो.
केळी पिकावर.
हा.
गेले दोन तीन वर्ष झालं केळीमध्ये चांगलं उत्पादन भेटत आहे, चांगले रेट्स आहेत.
हो.
तर गेले दोन वर्षामध्ये तुम्हाला कसं अपेक्षित उत्पादन भेटलं?
दरवर्षी प्रमाणे आम्हाला जवळपास ह्या तीन चार वर्षात केळीचा आम्ही एकरी जवळपास चार ते पाच लाखापर्यंत उत्पन्न घेतो.
या संदर्भात कोणाला कोणाचे मार्गदर्शन भेटले आपल्याला? काय अशा काय गोष्टी ट्रीटमेंट एक्सपोर्टसाठी वगैरे आपण केल्या होत्या का?
एक्सपोर्ट पण माझं झालं नाही. ह्या दोन तीन वर्षामध्ये माझं एक्सपोर्ट पण होतंय. त्याच्यासाठी मग ती एक्सपोर्ट करणारी आमची करमाळ्याची माऊली पाटील असतील, इतर एक्सपोर्टर भीमराव यादव सराचं केळीच्या बाबतीत बाबा कुण्या त्या वयात का लागतंय, त्याच्या पुढल्या स्टेजमध्ये का लागतंय, मुळी कायमस्वरूपी चालण्यासाठी का लागतंय, फुगणी निसोलीच्या काळात कुठले खते द्यावे लागतात, वेळोवेळी भीमराव सरांचं मार्गदर्शन घेऊनच आम्ही काम करतो सध्या.
तर आज आपण यांना आपण सविस्तर माहिती घेतली, यांची चर्चा केली. तर असंच आपण एक नवीन शेतकऱ्यांना पुढील ह्याच्या पुढील भागामध्ये आपण दुसऱ्या नवीन शेतकऱ्यांना भेटूया. धन्यवाद.